दादा, हा आपला या जिल्ह्यातला तिसरा दौरा आहे आणि आता सगळ्याचे मेहुणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यायला लागले. यापूर्वी अशोकराव चव्हाणांचे मेहुणे खतगावकर साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता सुधाकरराव नाईक साहेबांचे मेहुणे शेषरावजी चव्हाणांचा प्रवेश होतोय. माझे मेहुणे शिल्लक राहिले, त्यांनाही थोड्या दिवसामध्ये आपण राष्ट्रवादीमध्ये घेऊ. आज या प्रवेश सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की अशोकराव चव्हाणांचे पुतणे आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे नगरसेवक प्राध्यापक उदय चव्हाण यांचा प्रवेश होतोय. या भागाचे माजी आमदार किशनरावजी राठोड यांचे नातू संतोष राठोड यांचा प्रवेश होतोय. या प्रवेशाला खूप आगळं वेगळं महत्व आहे आणि या प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं आपण आम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. मी फार अधिकच बोलणार नाही, कारण भोजेगावकर साहेब, घाटे साहेब, खतगावकर साहेबांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. पण मी आपल्या सर्वांच्या ताकदीवर, आपल्या सर्वांच्या विश्वासावर दादाला एक या ठिकाणी शब्द देणार आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर 1चा पक्ष झाल्याशिवाय राहणार.